घालतात काय प्रकरण ते बघायचंय आपल्याला आणि पाठ कुणी घाल जरा हे कोणे रे जे यायचं खेडमय कथा ते अरे माझच फरक आहे की आईला कुठे हिंड तू गेल जरा फिरायला डोंगराव हा डोंगराव काय बापाचं का ठुड आहे का अरे बापाच्या गाडी लावून दाडतोय वरण बापाला हाक बी मारतोय तात्या म्हणून माग पोरगी बसून आता गाडी तुमची पुढे दिसलो काय करणार अरे तू पण लाज सोडली का म्हणजे माझ्या माग हे उद्योग करतो का तू अरे पोरी घेऊन हिंडवतो ते हिंडतो वरण गाडी मला आवाज देतो काय तात्या लाज अबर सोडली काय तू आता मैत्रीण आहे तात्या अरे कायची मैत्रीण पोर नाही का तुला दोस्ती करायला पोरीं बरोबर मैत्रिणी करायला लागल्या लुगड्यानी असं टाळ्या वाजेव आई गे तोंडे तू तेल ना काय बोलता ते होणार सुनाय तुमची ती काय नाही नाही असं काही नाही गप मिनिट आम्हाला नाही आम्ही फक्त मित्र मैत्रीज म्हणजे सुन नाही मग फिरायसाठी काय फक्त गाडी खोटं बोलते का आभारली तुम्हाला जंगलात हिंडवतो तू काय म्हणतो त्याच ऐकता बोलतय स्वानेवानी पोर गे निवळ दलिंदार निघला तू इज्जत घातली इज्जत घालवली पार माझी ह्याच्यासाठी गाडी घेऊन दिली का तुला अरे म्हटलं दुधाच्या किटल्या वाशिन कॉलेजला जाशिन तुला का मशीद घेऊन हिंडायला लागला तू पुढे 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 ह्याच्यासाठी मी शिकवलं अभ्यास करायचा घरातली कामं करायची जक मारायची गाडीला किक मारायची कळलं का एवढीच ता का? काम आहे तुला हे कोणी वाढवा करायला सांगितलंय माझं वय झालं तुम्ही लग्नाचा विचार केला ना मग काय करू मी अरे वय ह्याचं बी झालंय ह्या भावाकडनं शिक तुझ्या हा किती किती कष्ट करते हे पोरग तुझ्यावानी सापडले कधी ते उद्योग करताना लय उद्योग येतो तुम्हाला नाही माहिती अरे मला माहितीये त्याचा उद्योग काय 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 नाहीये स्वानेवाणी पोर आहे स्वतः नालाय की म्हणून त्याच्यावर आरोप नको करू तू जे प्रलग्न लावून द्या विषय संपला जाते जमणार नाही कोण कुठले कुठला तू आपल्या लेवलची ले तरी हाय का ते हाय लेवलची आपल्या अरे लेवलची ले असते ना तुझ्या बरोबर अशी बोमला छिंडली नसती ती जंगलात जंगलात प्रेम आहे ते आमचं अरे प्रेम प्रेम घेऊन प्रेम बसला तू काय प्रेम हा लग्न लावून ना सगळ्या देशे मी काढीन अरे ते काढीन ते अशी तशी तुलाच काढायला लावणार रे मी मी ना म्हातार पानात मोकडा हुतार रे तू ठाल्ली आहे ग तू फोन करून बोलून घे जाऊ दे नको एका घरचं कशाला दोन घरी जाणं विषय संपला अरे होऊ दे ना गावभर लाज वाटते का तुम्हाला लाज वाटते लोकांना दाखवायची कळू द्या लोकांना पाटलाचा पोरगा बी काय गुणाचा आहे आणि हे आहे रे आईला येते निवळ मला आहे ना बघ्री दिसते आपलं लोकल काय नाव ठेवायच्या अरे लोकांचं बी गाडी दिसली की चिटाकलं ना लगेच त्याला गोचे डावानी दिसतोय लोकांचा याकडा विषय होता मी तुमचं पोरग आहे पाटलाच आपली गावात इज्जत आहे कशाला इज्जत घालू दा अरे मला तर गॅरंटीच नाही तू माझा एका लोकाच आहे सांग याला आईला इच रे आई सांग जे आईला वाण काढ रे ह्याच्या तुम्ही असं कस काय अरे लाजा सोडले ह्यानी लाजा अर कोण कुठली पोरगी घेऊन हिंडत अरे तू सांगतोय सांग कोणाची तू का म्हणून तिला मी तिच्या माग लागलो होतो ती नव्हती माझ्या माग लागली अय चुच त्या घरच्या आर... नंबर दे सांग नाव सांग चल संदीप संदीप हा अयो त्याची पोरगी आहे का तू तो तर निवड नालायक होता आणि हे बी असं निघलं हा तो बी फुकाट गाडी भेटली का कोणाची निघाला बोमल बोला अहो काय बोलायचं बाकी राहिलं हे तुमची पोरगी बघा इकडे या तुम्ही आधी माळाव आहे मी लवकर पाच मिनिटं द्या काय कुठं ना घातलंय तुम्हाला काय सांगायचं इकडे मान समारायची आली बरोबर आला आलं लगेच आला बघा त्याला तर काय नाही येतोय काय झालंय काय नाही विचारलं का विचारलं निवळ बघायला माणसं तुम्ही खानदानच तसला यांचं खानदानच तसली यांची निवड फुका चोट बघितलं का बघितले काय काय करायला लागते लागते तुझ्यासाठी अहो काही पोरक सोनेवानी पोरक हे रे सोनेवानी तू माझे मला गॅरंटीच होती लय मोठी गोष्ट नाही पण तुम्ही पण तू आला होई म्हणले काहीतरी काम आहे अरे काळजीच नाही घरच्यांना काय सांगायचंय तुम्हाला थी। थी। सांग का ही अशी सोडून दिले वाऱ्यावरती दिसतात कॉलेजवरून काय झालं हे बघ एका झालं काय अरे खुशाल ला ही कॉलेजला चालली म्हणते डोंगरा झेंडा देत गाड मग घेऊन ये काय बोल इकडे कुठे समोर येतो कॉलेजवरून येतो तो तर बस फक्त जंगलात कॉलेज या दोघांच इकडे कोण कॉलेज करून आणि लिफ्ट द्यायला तू तिथे विहिरीच कशाला होती जंगलात हा काय काम होत तुझं तिथं आता मला तिला बोलायचंच नाही रे बाबा हे तुझी पोरकिंग घेऊन जातो हा ते काय तू तुमचं बघा ये बाबा तुला हे ना सांगतो मी बर का हे असलं कुठं मला चालायचं नाही अरे मी काय करून कशी कशी कमावली गावात माझं मला माहिती आख्या माझ्या कमावलेले मू निघाला रे लग्न लावून द्या माझा विषय संपला मी चाललो घरी नाही नाही शेअर विचारल ठेवा काय झालं पण जाऊ दे गावात काय करू नका काय झालं ते चुकलं जाऊ दे आता तिचं कसं करू याला जाऊ दे याला कुठं बोललं सांगत सगळं त्याला पण कळलं पाहिजे ना त्याला कळलं पाहिजे म्हणजे आता ही गोचिडावानी माग बसली तेव्हा काय करीन अय बाबा तू घेऊन जा तिला पहिली माझं आहे ना डोक्याचं उठायला लागले आणि गावात कोणाला सांगू नको आबरू जायची कामं झाली पार माझी इकडे तुमच्यापेक्षा आमच्या आबरू जाईल हा नाही स्वंग्या तू असले चाळे करतोय ना तुझं तर मी आयुष्यभर लग्नच लावणार नाही ना। तसंच बोंबलत राहतो एक टॉन गट ठेवलाय वाट्यात असं समजून मी यो यो पोरगा का माझं बघन सगळं तू माझं वाटोळ केलं सगळं अरे वाटोळ हाताने केलंय तू शिकाय पाठ हव इकडं गुखा थेंडतोय लग्न लावून द्यायचं ना वयाच्या शोड़, वयात शेवड शेवड कस तर तुला लग्नात याड चढलय माझ्या बरोबर सगळ्या पोरांची लग्न झाली काही का नाही तुझं काय विषय दोघांचं प्रेम असे तसल सांगू नको बाबा जीवच देईल मी तसला सांगूच नको तुला सांगितले ना तिला घेऊन जा हे बाबा हे ये गाडी येईन घरी चल तो, आ तू लग्न लावायचं ना चल घरी तू वरात काढतो आधी मग लग्न लावतो ह्या यायचं छान आधी बापुडे तो अंड बघा ते माझे खोकला पाहिजे कसा